आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS95 पेन्शनधारकांना न्याय मिळण्यास एवढा विलंब का? पेन्शनधारकाने सांगितले कारण. जाणून घ्या अधिक माहिती 25 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. किती EPS95 निवृत्ती वेतनधारकांनी उच्च निवृत्ती वेतन प्रकरणाबाबत कोणत्या न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या आहेत? 2 दशकाहून अधिक काळ लोटला आहे, परंतु अद्यापपर्यंत सार्वजनिक क्षेत्रातील शेकडो उपक्रमासह खाजगी संस्थांच्या सेवानिवृत्तांसाठी एकही आदेश आलेला नाही, ज्याचा समावेश EPS95 अंतर्गत सर्वांसाठी समान रीतीने करता येईल. मान्य आहे, वेगवेगळ्या याचिकावर गुणवत्तेच्या आधारे निर्णय दिले जातात, परंतु मुद्दा EPS95 अंतर्गत येणारे किमान नियम, कायदे आणि तरतुदीबद्दल आहे. ते समान आहेत, भिन्न नाहीत. सर्व पेन्शनधारकांना कोर्टात जाण्याची एकच सक्ती आहे, ती म्हणजे त्यांना EPS95 योजनेनुसार योग्य पेन्शन मिळण्यापासून रोखण्यात आले. कोर्टात केस प्रलंबित. उच्च निवृत्तीवेतनाबाबत कोण काय आणि कुठे काय करत आहे हे मला माहीत नाही, पण एक गोष्ट दिसून येते की आजही देशातील न्यायालयामध्ये अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत आणि त्यावर अंतिम निर्णय कधी होईल हे सांगणे कठीण आहे. त्याहून अधिक म्हणजे न्यायालय कोण चालवत आहे हे सांगणे कठीण आहे. आम्ही ज्यांना निवडून दिले तेच देश चालवत आहे. आम्ही न्यायालयाच्या गेट रेडी टू एस्केप निवडून दिलेले आहे नाही, मग कसे सांगायचे? न्यायालयात सामान्य आणि विशेष असा भेदभाव. न्यायालयाप्रती आमची निराशा एवढीच आहे की सामान्य आणि विशेष यांच्यात फरक कसा केला जातो? एखादी विशेष व्यक्ती न्यायालयात गेली तर त्याच्या केसची तात्काळ सुनावणी होते. पेन्शनधारकाचा प्रश्न अनेक वर्षांपासून न्यायालयात अडकला असल्याचे सर्वांनाच माहिती आहे. या दरम्यान किती पेन्शनधारकाचे निधन झाले कोणास ठाऊक? न्यायालयात ही गंभीर बाब मानू शकत नाही का? अलीकडेच एका प्रकरणात निवृत्ती वेतनधारकांच्या वतीने सुनावणीसाठी प्रलंबित राहण्याचा अर्ज करण्यात आला होता, जो न्यायालयाने लवकर सुनावणीचे कोणतेही कारण नसल्याचे सांगत फेटाळला होता. हे कोणी न्यायालयाला सांगो की नाही, आपणही गप्प बसतो आणि न्यायालयातही आपले म्हणणे मांडता येत नाही. कोणाची चूक कुठे होत आहे हे कळू शकत नाही. वकील असो, पक्षकार असो की न्यायालय, चूक कुठे आणि कोणाकडे होत आहे? आमच्या खटल्यावर लगेच सुनावणी होत नाही. फेसबुकवर आपण ह्यावर चर्चा करत राहतो, पण हजारोपैकी 2-4 जणांना तोंड उघडता येतं, बाकीच्यांना वाट पाहण्याशिवाय पर्याय नसल्याचं मत आहे. अजूनही आपण चॅनलवर नवीन असाल तर खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहायला मिळतील.